चलो रे.
टाकलायला खाली तू.
नशीब गाडीच्या बाजू, गाडीच्या बाजू. चला ना इथं का?
फोन मार, फोन मार.
ए, गाडी गरम झाली काय? चलो रे.
धुकं बघा किती आलंय. आलो आपण. पण आता सुर्ल्याच्या डॅमवर आलेलो आहे. हा माझा भाऊ सुहास, ही माझी बहीण कावळ्या, काव्या आणि ही आमची ऋषाली.
कावल्या.
ओळखत असाल सगळे.
उर्फ गाय.
ही बघा, ही बघा, ही ऋषाली.
ही बघा.
हा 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 तर ओळखतो प्रवीण. आणि आपण सुर्ल्याच्या डॅमवर आलेलो आहे. काय सुंदर डॅम आहे, एक नंबर.
वाव. ए, त्याला बोल इथे ये. ए, त्याला बोल इथे ये.
हा, तिकडे मयूर उभा आहे आणि हा रोहित.
यायला फक्त व्हिडिओ काढतोय, टाकणार तर नाही तिथं.
आणि हा सुहास नुसती नाटकी करतो.
दादागिरी.
आणि हा आमचा प्रेम.
अमिताभ बच्चनचा दुसरा भाऊ बोल बच्चन.
गेली. तर आता आम्ही सुर्ल्यावरून निघालेलो आहे. हे सगळे पुढे गेलेत, आम्ही मागून आहे. व्ह्यू बघा नुसता तुम्ही, नुसता हिरवागार. बघा बघा. ए ए, भिजवला रे.
ए बाबा, माझी इथे आंघोळ झाली बाबा.
ए, चांगल्या बोले.
हळू कोण आलतोय?
ए हातो का त्याला प्रेम मी ना आले काय तुम्ही हे लोक.
एक नंबर.
चांगल्या पुढे पुढे चांगल्या बोले
ए चांगल्या बोले.
चांगल्या बोले.
बोला.
चलो रे,
चलो चलो आगे बढ़ो.
आगे बढ़ो, चलो चलो आगे बढ़ो.
पुढे जायला देत नाही हा पोरगा आम्हाला. हा हे चुकीचं करतोय, मधून टाकतोय गाडी, जायला देत.
ए बैल मागत नाही का? ए चुकीचं करतोय तो. ए थांब ए थांब ए थांब.
चिंगड्या बोले.
मागा तरी चांगला होता.
काय रे सगळीकडे.
ए गरम कर.
ए दीदीचा आणि माझा
पैसे संपले, पैसे एवढे दिले.
निकलते हैं हम लोग इधर से अभी.
चलो रे, आम्ही निघालो
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता
तुम्ही येता का? लाडन बोलावलं जन साईला,
मला
गेली त्याने आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का मला साईला भेटाया?
माझ्या साईला भेटाया.
तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या बाई शिर्डीला.
आला हो आला, पालख्या निघाल्या. हो
रामनवमीचा सण आला हो
आज आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
निघाला
हो
मला
मला पालखी घेऊन गेली त्याने आज्ञा मला.
निघालो.
तुम्ही येता का मला साईला भेटाया? तुम्ही येता का?
वाटत झाली शिर्डीची भक्तनी झाली, वाटत झाली शिर्डीची भक्तनी झाली, भगवे झेंड फडकते त्या अंबरी.
हो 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 ला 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 ला. हो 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 हो. अरे गणपती बाप्पा मोरया! ए, पुढं का गेली? लय जास्त स्पीड होती काय? मला घरी पोचलो आम्ही. सगळे आलेले आहे, आम्ही सगळे पोचलेले आहे. चल रोहित, बाय.
आई, ए आई.
ओके ओके ओके. भाई, हा पाय तुझा एवढा कापलाय. हा कापलाय बघ केवढा.
पडू नको तू.
अरे एक काव्या, एक पाय खांद्यावर आणि एक पाय पाठीवर क्रॉस ठेव आणि डोक्याला पकड. हा, एक पाय असं ठेव क्रॉस. आता वरती घे. अरे अरे, असं नाही.
अरे थांब, तू बसून जा.
अरे.
पायाला पकड, पाय पकड, हा, पकड, उभी राहा.
चला रे.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
नाही नाही.
ए.
नेटवर्क साठी काय करतात बघा.
ही ही दिसते काय बघा ही बारकी.
यो म्हणतो बघा बघा.
हिला कोण बोल 15वीला आहे?
सगळी पोरं बघा कशी नेटवर्कसाठी तडपडतायत आणि या पोराला तर नेटवर्कच नाही आहे.
इथं चेपणार हो, कान टोचलं तिथं.
एवढी जागा आहे घरात.
एवढी जागा आहे घरात आणि इथं सगळे नेटवर्कसाठी. इथं काय काम नाही तरी इथं सगळ्यांसोबत बसलेली आहे, सगळ्यांचे मेसेज ऐकत. यार पोरं बघा नेटवर्कसाठी पत्र्यावर चढलाय. बघा, तुला पण पाहिजे का नेटवर्क?
मी नंतरला येईल, नंतरला अजून.
नेटवर्कसाठी आम्ही कुठे काय काय करतोय. अंधारात बघा कुठे उभं राहिलाय.
झोपलं नाही, काम करते.
दिसत पण नाही काय टी शर्ट घातले म्हणून.
अबे.
आणि संगाती नेऊ आपल्या नंदेला, नंदेला ग, संगाती नेऊ आपल्या नंदेला. नंदाई पाण्याची पानगळी, बारानी तुऱ्याची माल पेरू, माल पेरू ग, माल पेरू. आणि संगाती नेऊ आपल्या पतीना, पतीना ग, संगाती नेऊ आपल्या पतीना. पती आहे साहेब, साहेब ग, पती आहे साहेब. बोल बोल.